ओ चेअरमन, कधीतरी गावात राहत जा.
का रे,
हा, गावाचं किती वाटोळं चाललंय, घोषणा व्हायला लागल्या, तुम्ही नव्हते गावात तर.
काय झालं? घोषणा व्हायला लागल्या?
मग घोषणा
हम दो हमारे दो, अजून अशा अशा घोषणा होत्या बा, आता हे कोणत्या व्हायला लागले?
या तुमच्या काळात होत्या, आता सरपंचांनी नवीन घोषणा सुरू केल्यात.
हा मग काय ते सरपंचाचं नेहमी चालूच असतं, काय सांगत असेल मतदानाचा हक्क बाजू आणि काय मग
मतदानाचं नाही, बाटली आडवी
बाटली आडवी म्हणजे परत खूळ घुसलं काय सरपंचाच्या डोक्यात?
घुसलं ते सरपंच काय ऐकणार आहे वय? हा, दारूबंदी,
काय केलं आता? डायरेक्ट दारूबंदी. अरे सरपंचाला काही कळतं का नाही का रे? नेमकं चांगल्या हौशी नवशी लोकांच्या विरोधातच सरपंच कधी बी दारूबंदी करीन, बाटली आडवी करीन, दुसरं काही सुचत नाही का सरपंचाला?
दुसरं काय सुचणार आहे त्या माणसाला? हे सुचत फक्त. हा
अरे पण तू चिंता नको करू, कधी आतापर्यंत गावात दारूबंदी झालेली आपण सक्सेस होऊ दिली पाहिजे. अरे होत नसती सक्सेस.
खरंच
हा, दारूबंदी ही होत नसती अजिबात, आणि आपण होऊ द्यायची नाही.
हा ना राव,
सरपंचानी किती केली दारूबंदी करू दे, उपदेशाचे डोस पाजू दे, आपण दारूचे डोस पाजायचे.
जमत.
जिथं दारूबंदी तिथं आपल्याला संधी.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बघ आता सरपंचाच्या बुडाखालीच कसा सुरुंग लावितोय बघ. करा म्हणा किती दारूबंदी, आम्ही त्याचा कसा फायदा घेत होतो.
चांगला टप्प्यात कार्यक्रम करू सरपंच आपण.
एकदम जोरात.
हा
तू निघ पुढच्या कामाला लाग.
लागलोच लगेच.
अरे दारूबंदी बाळू, अरे गावातल्या शांत शांत वातावरण दिसते एक दोन दिवसापासून,
काय म्हणता चेअरमन? आता होणारच शांत.
का बरं?
त्यात आमच्यासारखे इकडे तिकडे हिंडत नाहीत,
हा का? अजून
त्याच्यात काय जे भेटायचं ते भेटत नाही.
म्हणजे सरपंचानी जी बाटली आडवी करण्याचा कार्यक्रम केलाय त्याला तुम्ही समर्थन दिले होणी दिसतंय.
आता हा आता घेतलाय निर्णय सरपंचानं बाटली आडवी करायचा, चांगलाच आहे.
हा येडे का खुळे तुम्ही, असं असतं व्हय. हजारो वर्षांपासून ही मदिरा या जगात आली, हा तेव्हापासून लोकांनी तिचा आस्वाद घेतला.
बरोबर.
आणि सरपंच कोण बंद करणार आहे? देवादिकाला जमलं नाही ती, हा आणि सरपंच लागले बंद करायला.
नाही, आता घेतलाय निर्णय चांगला आहे ना.
हा चांगला निर्णय आहे, पण तुला अशी कधी आठवण होती का नाही?
हा आता मस्त आठवण होती बरं का चेअरमन, पण काय उपयोग आता सांगा ना.
हा अरे मन मारून माणसाने जगू नये. मन मारून जगले जगण्यात काय उपयोग आहे? बोल ना तू जरा, नुसतं तोंड घेऊन गप्प बसलाय, बोल जरा.
हे काय बोलू या बाळू भाऊला, मलाच वाईट वाटत आहे बाळू भाऊच, माहिती का?
हा मग
एवढं मनावर घेत असते अशा लोकांचं. हा आम्ही नाही आतापर्यंत घेतलं मनावर आहे चेअरमनचं, आपलं सरपंचाचं.
नाही तर काय? अरे माणसाने असं दिल खुलाच जगलं पाहिजे, जे मनात आहे ना ते केलंच पाहिजे.
हा
उद्या जर मेलं माणूस तर काय घे?
आता मस्त इच्छा होती करायची, पण आता कसं सरपंचांनी निर्णय घेतलेला आहे तर चांगलाच निर्णय आहे ना.
हे बघ, सरपंच
चांगलं.
हा गावात
सरपंचानी निर्णय हा जर चांगला निर्णय असेल तर हजारो पिढ्यापासून असे सरपंचासारखे माणसं चांगले झाले नसतील का?
हा
झालेच असतील का नाही? मग त्यांना ते गैर करता आलं का? नाही करता आलं. म्हणजेच दारू आरोग्यासाठी चांगली आहे.
चांगली.
आम्ही कुठं म्हणतो तुला लय पी, पण प्रमाणात घे, ते औषध येतो यासाठी.
थोडी थोडी.
हा हा व दारू कधी वाईट आहे, तू लय पियालीवर नाही का, पण तुला तुझं एवढं शरीर धन दाखल शरीर कशामुळे?
हा बरोबर.
हे दारूमुळे. दारू प्याल्यावर बाळू असा जेवतो, बाळूची अंगी लागत, बाळू असा झोपतो.
हा. चेहरा किती चेहरा फुलवतो बाळू भाऊचा.
आहा, काय तेज वा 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 वा, असं तेज एक नंबर तेज आहे चेहऱ्यावर.
मग
हे कशामुळे? फक्त दारूमुळे.
दारूमुळे.
मग तर <coughs> कसं आहे बरं का बाळू, गावातल्या लोकांचे असे पडलेले चेहरे मला देखवाना काळवंडले सगळे, हे बाटली बंद झाल्यापासून. मग मी काय केलंय, दोनशे दोनशे रुपये प्रत्येकाला वाटायचं ठरवलं. तेवढीच आपली जनसेवा, लोकांना आधार, लोकांच्या भावनाच्या जाणून घेतल्या पाहिजे.
बरोबर.
हे बघ तुला हे दोनशे घे, करायस. अरे घे, लाज नका अंगा, चाल चल असं.
चल टचकून टचका, कोण म्हणत भेटणार नाही, पेल्याशिवाय राहणार नाही. टचकून टचका, सरपंचानं केला पाचका.
काय बाई, सगळी कामं मलाच करावी लागतात. कवे, हे कवे, बोला ताई. झालं का नट्टापट्टा? काम कोण दुसरं येणार आहे करायला? सकाळपासून तुझा आवाज देते, काम देते, पण कामाचा पत्ता नाही तुझा. फक्त आपला आरसा समोर घ्यायचं आणि बसायचं मेकअप करत. ते केस नीट कर.
करू दे ना मेकअप तिला, तू मेकअप करून करून थकली, आता तिला करू दे ना मेकअप.
हा, आणि तुम्ही लई अं, माझे मेकअपचं सामान आणून थकलेत.
मेवणी बद्दल काही बोलायचं नाही.
बर.
आता मेवणी माझी आणि तुला काडी मोड डायरेक्ट. चल भाई इकडे.
ओ, येडबीड लागलं काय तुम्हाला?
अ मेवणी बाई, आता मेवणी संग लग्न करणार, तुला सुट्टी, नवा इट्टी नवी दांडू.
हा. हम्म.
चला आता आपण दोघ संसार मांडू.
संसार मांडायला तुम्ही नीट राहिले तर संसार मांडताल, समजलं काय?
नीट्याला काय केलंय सोड.
काय?
आतापर्यंत मी तुला हात लावला, आता तो मला हात लावायचा नाही, सोड. तू माय बायको नाही, मी तो अनावरा नाही.
काहीच कारण नाही. हे कोण ऐकून घेईल तुमचं?
कोण?
तंगडे नीट राहतील का तुमचे? लग्न करताय तिच्या बरोबर.
चल मेवणे चल, सोड तू, अजिबात हात नाही लावायचा मला.
सोडा तिचा हात. ति- हात सोडा. तिचा हात सोडा बोला ना तुम्हाला. हो इकडं.
ती बायको आहे माई.
काही बायको नाही. ओय, सोडा तिला. हो इकडं.
ए, येते यायला.
म्हणून सांगत असे, एवढं मेकअप करून बसत जाऊ नका घरात.
ए इकडं बोल, तिला काय बोलत?
तुम्हाला तर काही लाज लज्जाच नाहीये.
काय झालं?
काय झालंय? काय काय झालंय?
मी तिच्या संग लग्न करणार आणि तुला सुट्टी. चल.
मी काडी मोड दिला तर तुम्ही अं, लग्न करताल ना?
तू काय काडी मोड देते? काडी मोड मी घेत असतो.
हे मी देत नसते. काय खाऊ एक काय?
चल रे कवे.
चला निघा.
कळालं का? हजार वेळेस बोंबलत असते तुझ्या नावाने मी.
हो ताई.
काम करायचं सोडून आपली बसची मेकअप करत.
आता नाही करणार ताई.
एक तर ज- सांभाळते तर ते सो आले का परत तुम्ही?
कवे चल
निघा, चल.
चल कवे.
घरात या, तंगडे तोडते तुमचे.
सख्याची आली स्वारी घेऊन.
टच गुण टच ग, मज्जा आली मज्जा.
बाळू भाऊ चांगलीच मज्जा करून आलेला दिसतोय.
अ, लय मज्जा आली गंठन, लय दिवसातून डायरेक्ट दोनशेची पेलोय.
दोनशेची.
हा, बाटलीवर बाटली लावली गंठन.
हम्म.
तुला सांगतो आता, मी आता नवा गडी सोड, जुना गडी सोडणार आणि नवा गडी धरणार कामाला.
आ, तूच गडी आहे सरपंचाकडं.
मालक म्हणायचं मला गंठन.
मालक.
हा, मी आता माया बायकोला काडी मोड देणार आणि नवीन संसार थाटीणार मेवणी संघ.
हा, नेऊन बरोबर.
हा,
कस काय शक्य आहे?
शक्य काही शक्य होतंय गंठन.
आयला तू मालक म्हणला, चालक मालक संघटनेचा अध्यक्ष झाला का काय?
अं,
आयला पण बाळू भाऊ आपल्या गावात तर दारू भेटत नाही, तुला कुठे भेटली?
हा? <laughs> दारू भेटत नाही? अरे दारू आपल्याला एका मोठ्या माणसाने दारू पाजली, ती पण दोनशे रुपयाची.
मोठ्या माणस आपण कोणी पाजली तुला?
कोणी? चेअरमननी दारू पाजली मला, चेअरमननी. मी आता सरपंच सोडणार आहे आणि चेअरमन कडे कामाला जाणार आहे, कळलं का?
चेअरमननी दारू पाजली होय.
अं,
आणि दारू कुठं पेली?
कुठं पेले? दुसऱ्या गावात जाऊन पेलो.
हा होय, म्हणजे तुम्हाला दारू पाजण्यामाग चेअरमनचा हात आहे.
चेअरमनचा हात.
चेअरमनचा हात नाही, अख्खा चेअरमनच दिसतोय.
हा हा, ये आराम नाही आता.
ठीक आहे, येऊ का मग मी? करा आराम, करा आराम.
आता मी मेवणीनं अंडा करी केली, ती अंडा करी जाऊन खाणार. बायकोपेक्षा मेवणी बरी आणि जाऊन खाणार अंडा करी.
चल येऊ का अंडा करी? हे आपलं बाळू भाऊ, येऊ का? सरपंच, कळवण्यास अत्यंत खेद होत आहे की आपल्या गावातील एक प्रतिष्ठित इसम एक आपल्या गावातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यास मद्यप्राशन करण्यास उद्युक्त करत आहे.
हा. गंठ्या, नशीब मी इथं आहे आणि मला ही पारंपरिक भाषा कळते म्हणून तरी, नाही तर तुला तू शब्दकोशच घेऊन बसावं लागेल. तू बोलायला लागला का कुठून शिकून येतो रे एवढे भारदस्त वाक्य?
हाय आपल्यात तसे गुण थोडे थोडे.
तुझ्यात गुण किती, अवगुण किती, किडे किती साऱ्या गावाला माहिती आहे. आतापर्यंत आपल्या प्रेक्षकांना बी कळाले तुझे किडे.
अहो लोकांचे छत्तीस गुण जुळत आहेत, माझे तीनशे छत्तीस जुळत आहेत.
असं ना?
हम्म.
काय काय सांगत होता ते हेच कटून सांग.
अहो बाळू भाऊ आहे ना, बाळू भाऊ फुल दारू पिऊन ठोय झालेला बाळू.
हा बाळू शक्यच नाही गांठ्या, आपण दोन दिवस झाले बा गावात बाटली आडवी केलेली आहे.
ते बाहेरच्या गावात जाऊन पिऊन आलाय दुसऱ्या गावात, आणि म्हणतोय आता ती मला ती बायको सोडून द्यायची आणि मेहुणी बरोबर लग्न करायचं.
अरे काय खूळ घेतले नवीन त्याने आता.
हा, आणि मेहुणी बरोबर लग्न का करायचं? तीच मेहुणी अंडा करी करते म्हणून.
घ्या म्हणजे अंडा खरी वारी का
हा, आणि त्याला पाजण्यासाठी पैसे दिले चोर म्हणून.
चेअरमननी?
हा,
आणि त्याचा काय त्याचा मागचा उद्देश?
काय माहित नाही, पण बाळू भाऊ म्हणला मी आता सरपंचांना सोडणार आहे चेअरमन कडे कामाला जाणार आहे.
अच्छा, म्हणजे चेअरमन माणसं फितूर राहिलाय नाही का? एक काम कर, आपण याचा जाब आहे ना चेअरमनलाच विचारू.
हा,
चल खा खा ऊस खा ऊस खा, तिकडं काय का ना ऊस खा.
अहो गावरान मेवा आहे, खायला पाहिजे.
हा चांगला मेवा आहे.
मग
तिकडे दिली काडी टाकून आणि बसली इथं चुट्ट्या चोखीत.
आम्ही आणि काडी तेवढंच होते की काय सरपंच आम्हाला.
असं ना?
हम्म.
बाळूला दारू कोणी पाजली?
बाळू दारू
हा
संबंध काय आमचा बाळूचा ना आमचा.
असं गंठन सांग.
हम्म.
ते बाळू भाऊ म्हणतो तुम्ही दोनशे रुपये दिले त्याला दारू प्यायला.
अहो एखाद्याला जर मी दवाखान्यात जायला म्हणून दोनशे रुपये दिले आणि तिकडे त्यांनी विषाची बाटली प्याला तर माझा काय दोष? बाळू अडचणीत होता. अनेक लोक अडचणीत असतील. आमची पतसंस्था आहे, आम्ही असे हजारनी कर्ज देतो, दोनशे याला दिले म्हणून काय फरक पडला?
चल पाहिजे कर्ज.
हा द्या ना.
हा द्या ना, लय देता ना, दे या माणसाला कर्ज तुम्ही.
हा देव, हा देव देव, हा देव देव.
अरे काय देव देव लावलं राव, दोनशे रुपये कोणी कर्ज देत असतं का? तुम्ही त्यांनी दारू प्यावी आणि म्हणून तुम्ही भाऊला पैसे दिले.
सरपंच हा सरळ सरळ आमच्यावर आरोप आहे तुमचा. आमचा बाळूशी काही संबंध नाही. तुमच्याच घरच्या माणसं तुम्हाला सांभाळताय ना गडी, ते पिऊन येतो हे करतो, इकडे गावबंदी दारूबंदी करायला लागली आणि आम्हाला सांगायला लागले.
अहो आमचा माणूस पियत नव्हता, तुम्ही त्याला उद्युक्त केलंय प्यायला.
म्हणजे आम्ही काय असे क्लास घेतो का काय? लोक या आणि प्या आमच्या पैशानी, तू चाललो काय आम्हाला?
अरे पण दोनशे द्यायची गरज काय होती आमच्या माणसाला? बाळू आमचा माणूस आहे ना.
आणि त्याला गरज होती, मग त्याच्या गरजा बघा जरा, ते दुसऱ्याकडे जाणार नाही.
असं कसं जाणार नाही? पैसे दिले तर साऱ्या दुनियात जाईन त्यो.
तुम्ही द्याय ना म्हणून ते आला आमच्याकडे, म्हणला माझं लय दुखत आहे, मला दोनशे रुपये द्या म्हणून दिले. आयला काय करावं, लोकांना मदत करून आयला असा आरोप. बघा आता
आईला गंठ्या पाहिलं का आता या चोराच्या उलट्या बॉम्बा? हा अहो एवढं चांगलं काम केलं आम्ही गावामध्ये, दारूची बाटली आडवी केली, दारू बंदी केली. हा तुम्ही जर असं करायला लागले हो कशी गाव पुढे जाईन.
सरपंच, गाव दारूबंदी वगैरे हे सोडून द्या, लोकांच्या गरजा बघा. लोक आनंदाने खातेत पितेत, आनंदाने नाचतेत, कशाला तुम्ही खेळ खंडोबा करता? चाललंय ते बरोबर चाललंय.
अरे असं कसा खेळ खंडोबा करतात? हे फोन चला काय तिच्या आईला नुसता वाजतोय.
हम्म.
तुम्ही इथून पुढं कुठल्याही माणसाला पैसे द्यायचे नाहीत.
आमच्याकडे माणूस आला तर त्याला आम्ही पैसे देणार, त्याच्या आडीनडीला उपयोगी पडणार, त्याला हवं नको ते पाहणार. तुम्हाला काय करायचंय ते करा.
गंठ्या,
हम्म?
काय करायचं ते समजलं का तुला?
लय वेळा.
चल मग.
चला.
गाडी मोड करायची काय बघते स्वतः त्याच्याकडं मायला माझंच का. हा चल कवे एक कवे भवानी कुठं गेली ग?
काय झालं? अरे ताई, काय झालं तुम्हाला? काय झालंय? काय केलं तुम्ही?
लय नट्टापट्टा करून बसायचं नाही का?
आ?
हा काय ग, माझी सवत व्हायचंय तुला?
हो ताई, काय झालं तुम्हाला? आ! नाही हो ताई, काय बोलता तुम्ही?
हा मला सगळं माहितीये तुझं. घर घोशी आहे तू, घर घोशी. जा ऐश कर. आज आपल्याला मस्तपैकी चार दोन तीन, हा चार दोन तीन कोंबड्या खायच्यात आपल्याला. एकदम झणका मस्त टाक आणि भारी चिकन बनाव. आज आपण लय खुश आहे. अय भवानी,
ताई, एक विचारू का तुम्हाला?
तो तोंड काळ्या कुठं गेलाय बोल?
तोंड तोंड काळ्या कोण?
बाळ्या बाळ्या तोंड काळ्या.
काय ताई, तुम्ही त्यांचं काय नाव ठेवलं का?
आ
ते सर्व सोडा, आपल्या गावात तर दारू बंद केलेली सरपंचनी, तुम्ही कुठून पिऊन आले?
हा दारू बंद कोणी केली?
हा
सरपंचांनी.
हा.
मग काय पुरुषांना अलाउड केलंय व्हय? आम्ही काय गुन्हा केलाय? ते पिऊन येतात तर मी बी पिणार.
हो ताई, नसतं तसं.
मग कसं असत?
आपण स्त्री आहे, आपण दारू नाही पिऊ शकत.
हा आपण स्त्री आहे, पडद्यात राहायचं आणि यांनी काय करायचं? हिथं नाही तर तिथं जाऊन प्यायचं.
मग आता काय करणार आहे तुम्ही मला हे सांगा, पिऊन काय करणार आहे तुम्ही?
एक काम कर, अजून अर्धी बाटली हाय, तुला प्यायची का?
हा हा. छी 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 छी, नाही ताई, मी पित नाही दारू दुरू, मला उलट्या येतात खूप. हा.
हा तुला उलट्या कशा येतात ग? कधी कोरड्या उलट्या करती, दारू नाही पिली मग उलट्या कशा येतात तुला? हा
अहो ताई, ते वास आणि मला उलट्या येतात दारूच्या, मग पिल्ली तर गेली मी वरती.
हा बर, मी परत येते तोपर्यंत भारी चिकन करून ठेवायचं, समजलं का?
चालेल ताई, पण तुम्ही थोडस, तुम्ही कुठे चालले ते सांगा पहिले मला.
त्या तुझ्या त्या दाजीला म्हणजे तुझ्या बाळाला शोधायला चालले बाया.
कसलं बा दादी ताई, दाजी ते माझे, आणि तुमचे पाय टिकत नाही, तुम्ही कस काय जाणार तिथे?
हा तू नको काळजी करू, मी सक्षम आहे. लय काळी मोड पाहिजे ना त्या काळ्या बाळ्याला, आता बघतेस त्याच्याकडं.
हो ताई,
तो काय काडी मोड करतोय, मीच काडी मोड करते बघ. चाल जरा उठ ना, हात दे मला.
द्या. काळ्या बाळ्या, दुसरं लग्न करतो काय? तुझे तंगडेच मोडते.
ओ चेअरमन, तुम्ही तर पूर्ण महाराष्ट्रभरात जाहीर केलंय की सुजाताबाईचा नाद सोडा, नाही तर पायरीजवळ काय करताय मग?
बोल ना. हम्म. खरं कसं आहे बरं का प्रेम, सुजाताबाई होती तेव्हा मी पायरी सोडली नाही आणि आता पायरी सोडीन का? ते म्हणतात ना, जिसने जितना साथ दिया उसका उतना शुक्रिया. हाय थोडी नाराजी हाय म्हणा. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या तुझेच गीत मी गात आहे.
पण तो तर भरती झाला ना सुन्या.
कोण? त्याचा काय संबंधित?
तुम्ही म्हणले ना सुन्या सुन्या.
अरे बावळाटा, ही सुरेश भटांची गझल आहे, ही अशी विरहात गावा लागते.
हा का?
सुन्या सुन्या मैफिलीत मा तू त्या सोन्याचं म्हणतोय, ते सुन्या वय.
बाळ्या, आता करते तुझा चोळा मोळा. टचकून टचका, आता करते पचका.
मला
आईचा बावळाटा याला चांगला मूड खराब.
सोडायचे नाहीच. अरे हरामखोरांनो,
हा
बाई काय झालंय आज?
हम्म, काय रिकाम टेकडे आहेत तुम्ही?
अय बाईला सांग मी कोण आहे.
हा चेअरमन आहे ते, चेअरमन, नीट बोला.
हा,
कोण चेअरमॅन?
हे
झाड्या मग झाड्या.
हा
अरे चेअरमन.
झाड्या म्हणते तुम्हाला ती
डोक्यावर परिणाम झाला काय?
हम्म,
वाटतंय.
काय रे, दारू कुठे आहे?
हा
दारू
दारू? कोणती दारू?
दारू
हा
पैसे द्या पैसे दारू प्यायला.
पैसे भाव चालल्या का काय वहिनी तुम्ही? पैसे बिशे काय नाही. आणि दारू प्यायला आपल्या गावात दारू बंदी आहे.
तुम्हाला कुठून भेटली दारू?
<laughs> आपल्या गावात दारू बंदी आहे, पण बाहेरच्या गावात नाही मिळत का?
हा
माझ्या नवऱ्याची दारू राहिली अर्धी, ती घेतली मी.
यो
हो, असं करायचं नसतं वहिनी. दारू काय चांगली आहे का काय?
आ दारू नाही, अमृत आहे अमृत.
मग
अमृत
मी मदिरा प्राशन केली आहे. पैसे द्या मला, अजून दारू प्यायची आहे, पैसे द्या लवकर.
जात.
यांना असले तर देऊन टाका ना.
अरे मी काय दादा बाळाला मागा तुमच्या नवऱ्याला.
कोण तो काळ्या बाळ्या?
हा?
तो तर गेला, त्याला का दुसरं लग्न करायचंय आता, तो काही राहत नाही. तुम्ही पैसे देता का नाही तेवढं बोला.
अरे आम्ही पैसे बिसे नाही देणार, आम्ही निघू.
पैसे द्या मला, पैसे द्या. अय, तू पैसे दे, थांब.
बाळा,
तुम्ही थांबा जरा सात.
ही बायकाहून मागा लागली आज.
अय, अरे कुठे चालले? थांबा, बोला ना तुम्हाला.
ए, गिराईक, ए.
अय, चोर मान.
अरे तू काय चालली, कुठं चालली होती तू, कुठं गेलती?
बाळ्या, तुला लग्न करायचंय ना तर भवानी सोबत?
अयो हो.
हा, इकडे ये. लग्न लावून देऊ का तुझं?
नको.
का?
अरे तुला झालं काय नेमकं?
काहीच नाही, थोडीशी तो पिली है.
अयो ए बाबा
हम्म. काडी मोड करायचं ना आपल्याला.
नाही ना.
असं कसं काडी मोड तर करायचंच, काडी मोड करायचं.
अय उशे, आयो, अरे तू चल घरी उशे तू.
कुठं घरी जायचंय?
आयो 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 आयो.
मी म्हणलं होतं ना मी तगड. थांब बाळ्या, तू थांब
आ, थांबतो तू मार खातो.
बाळ्या, थांब तू बाळ्या.
गंठ्या अजून कसे येणार रे?
येतीन येतीन झाडावर चालू होता.
सरपंच सरपंच अतिशय चांगला उपक्रम आहे तुमचा, दारूबंदी केले आम्हाला खरोखर पटलंय.
असं तरी पण तुम्ही पैसे देता ना लोकांना.
हा, नाही नाही, आम्ही तर पैसे देणारच नाहीत, आणि जर आणखीन कोणी पैसे दिले तर त्यांना सुद्धा तुम्ही फटके द्या, पण ही दारूबंदी खूप चांगला निर्णय झालाय.
तुम्ही माग काय बघत आहे?
महाग बघत होतो आम्ही, पिढा आली का काय.
पिढा?
सोडत नसते कोणालाच. कुठं गेले ते जाड्या राड्या?
हा, अरे पण झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
चेअरमन आली दारू बंदी, दारू बंदी.
<laughs> मित्रांनो, तुमच्या पण गावात आमच्या गावासारखी जर दारूबंदी करायची असेल तर ही आयडिया करून बघा बरं जमते काय. आणि अजूनही धमाल प्रोडक्शनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नोटिफिकेशन येण्यासाठी त्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.